नमस्कार मंडळी, आज आपण पालकचे हेल्दी सूप बघणार आहोत. तर बाजारात भरपूर पालक आता थंडीमुळे आलेला आहे. तर मी ह्या थोडा पालक धुवून स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्याला चार लसणाच्या पाकळ्या लागणार, जिरे फोडणीसाठी लागणार आहे, ही काळी मिरी पावडर लागणार आहे, मीठ सेंधव लागणार आहे, आपण आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं आहे, तूप लागणार आहे. त्याच्यानंतर मी हे बीट चिरून घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी ओले हिरवे वाटाणे आहेत, हे बाजारात आता भरपूर येतात थंडीमुळं. स्वीट कॉर्न अर्धी वाटी घेतले, ब्रोकोली अर्धी वाटी घेतले, हे चार पाच बीन्स आहेत ते मी चिरून घेणार आहे, बारीक तुकडे करून एकदम चॉप्स करून घेणार आहे, त्यामुळे छान टेस्ट येते सूपला. गाजर कट करून घेणार आहे मी. पालक धुतलेला आहे, चिरून घेते. हे देठासहितच घेतलेलं आहे कारण त्यात प्रोटीन असतात म्हणून. आता हा उकडत घालायचा. कुकरमध्ये पाणी घातले, त्याच्यामध्ये हे पालक घालते. आता हे सगळं आता मी उकडायला घालते वरती. ब्रोकोली, स्वीटकॉर्न, बीन्स, हिरवे वाटाणे.
उकडलेला पालक त्याची ग्रेव्ही करून घेतले मिक्सरला, ते घातलं यात.
आता पालकाच्या भांड्यावरच हे ठेवते, सॉरी गाजर घालते. सर्व आता कुकरला लावते, एक दोन शिट्टी काढते. एक चमचाभर तूप घालायचं, जिरे घालायचे, लसूण घालायचं. हे शिजवलेले सर्व बारीक करून घ्यायचं आहे, असं कुस्करून घ्यायचं आहे ना.
उकडलेला पालक त्याची ग्रेव्ही करून घेतले मिक्सरला, ते घातलं यात.
हे पा हे यातच बारीक करायचं, शिजलेलं असते हे छान, यातच बारीक करून यात घालायचं.
सैंधव मीठ एक चमचा घालते मी, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. ही काळी मिरी पावडर घालायची. शिजले आता सर्व मस्त झाले. आता सर्व करण्यासाठी घेत आहे. पालकचे हेल्दी सूप खूप छान झालेलं आहे. तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.